परमगौभक्त रविंद्रबापूजी शेलार व युवा नेते अमोल मासुळेंच्या वतीने शिवजयंतीनिमित्त व्याख्यानासह शिवभक्तांना 701 शिवमूर्तींचे भेट. शिवराय मनामनात, शिवजयंती घराघरात ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवत परम गौभक्त रविंद्रबापूजी शेलार व धडाडीचे माजी नगरसेवक अमोल बंटी मासुळे हे शिवजन्मोत्सव दरवर्षी साजरा करीत असतात. यंदा देखील मिल परिसरात भव्य शिवजयंतीचे आयोजन करण्यात आले असून त्यानिमित्ताने आज दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता शाळा क्रमांक 28 या मैदानावर भव्य शिवजयंती उत्सवानिमित्त या ठिकाणी 701 शिवभक्तांना छत्रपती शिवरायांच्या 701 मूर्त्या या ठिकाणी भेट दिल्या गेल्या. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी प्रखर शिवव्याख्याते हबप श्री संभाजी महाराज नाशिक यांचे व्याख्यान देखील पार पडले. कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी पालकमंत्री जयकुमार रावल, धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार राम भदाणे यांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन करून, प्रतिमा पूजन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तदनंतर या ठिकाणी हिंदुत्ववादी शिवचरित्रकार हबप संभाजी महाराज नाशिककर यांचे या ठिकाणी व्याख्यान संपन्न झाले. तदनंतर या ठिकाणी श्री छत्रपती शिवरायांची महाआरती करण्यात आली. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, भाजपा महामंत्री विजय चौधरी, महानगर प्रमुख गजेंद्र आंपडकर, आयुक्त अमिता दगडे पाटील, माजी सभापती सुनील बैसाने, खानदेश मैदानचे संपादक मनोज गर्दे, माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, माजी उपमहापौर भिकनप्पा वराडे आदी सर्वच मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस शिवभक्तांना 701 मूर्तींचं या ठिकाणी भेट देण्यात आली. तर अतिशय भव्य दिव्य असा सोहळा शिवजयंतीनिमित्त या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. तर शिवराय मनामनात, शिवजयंती घराघरात ही संकल्पना अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी माजी नगरसेवक अमोल बंटी मासुळे यांनी राबविली.
मंडळी, म्हणून महाराज जन्माला येणं फार महत्वाचं होतं. आणि छत्रपती श्री शिवाजी महाराज या 350 वर्षांपूर्वी या मातीमध्ये जन्माला आले. अरे काय काय महाराजांनी असं काय अद्वैत घडवून आणलं? तर एकच सांगून जातो मंडळी, छत्रपती श्री शिवाजी महाराज जन्माला आले म्हणून आपल्या कपाळावरती या ठिकाणी भगवा आहे मंडळी. आणि महाराज जर जन्माला आले नसते तर आज आपली सगळ्यांची परिस्थिती ही फार वेगळी राहिली असती. हे काही वेगळं सांगण्याची या ठिकाणी मला वाटत नाही काही काही गरज आहे. म्हणून शिवछत्रपतीच्या जीवनातलं काही घ्यायचं असेल तर महाराजांनी देव, देश, धर्म कधीही सोडला नाही. महाराजांचं तुम्ही नीट निरीक्षण करा मंडळी. ज्या किल्ल्यावरती महाराजांचा जन्म झाला त्या किल्ल्याचं नाव होतं शिवनेरी. त्या शिवनेरी म्हणजे त्यामध्ये सुद्धा शिव हा शब्द आहे. त्या किल्ल्यावर जिथे जन्म झाला तिथे एक देवीचं मंदिर होतं आणि त्या देवीच्या मंदिराच्या त्या देवीला सुद्धा नाव आहे शिवाई. म्हणजे त्या देवीच्या नावामध्ये सुद्धा शिव आहे. आणि ज्या किल्ल्यावरती महाराजांचा जन्म झाला तो किल्ला जर लांबून बघितला तर तो शिवलिंगासारखा दिसतो. आणि महाराजांचा जी युद्धाला गेल्यानंतर जी गर्जना होती ती सुद्धा कोणती होती? हर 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 महादेव ही गर्जना होती. यावरनं आपल्याला कळतं महाराज की शिवभक्त किती होते छत्रपती श्री शिवाजी महाराज. म्हणून महाराजांचं नाव सुद्धा महासाहेबांनी काय ठेवलं असेल तर ते म्हणजे फक्त शिव. नीट निरीक्षण करा, छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं नाव आपण शिवाजी बोलतो, पण महाराजांचं नाव फक्त दोन अक्षरे आहे, ते म्हणजे शिव. त्यांच्या त्यांच्या राजमुद्रेमध्ये आपल्याला ते वाचायला मिळतं. प्रदीप चंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शासन शिवश्रेष्ठा मुद्रा भद्राय राजते. शिवश्रेष्ठ म्हणजे फक्त दोन अक्षरी नाव महाराजांचं जिजाऊ महासाहेबांनी ठेवलं आणि तिकडे आदरयुक्त जी लावत होते. जसं येसाजी, कुडतोजी, तानाजी, त्याचप्रमाणे महाराजांना शिवाजी म्हटलं जातं मंडळी.
म्हणून श्री द्वारकाधीश प्रतिष्ठान व आमचे गुरुवर्य आदरणीय परमगौभक्त रविंद्रबापूजी शेलार यांच्या मार्गदर्शनाने गेल्या 2 वर्षापासून प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक नवीन उपक्रम हा हाती घेण्यात आलेला आहे. त्या उपक्रमामध्ये गेल्या मागील 2024 मध्ये काही कारणास्तव हा कार्यक्रम घेतला नाही, पण 2023 मध्ये देखील याच ठिकाणी 400 परिवारांना एकत्रित बोलून त्यांना आमंत्रित करून या ठिकाणी अतिशय सुंदर असा कार्यक्रम घेण्यात आला होता. आणि आज देखील संपूर्ण मित्र परिवाराच्या सहकार्याने आम्ही यावर्षी 701 परिवारांना घरोघरी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती भेट देऊन शिवराय मनामनात छत्रपती शिवरायांची जयंती घराघरात हे ब्रीदवाक्य घेऊन आम्ही आज या ठिकाणी हा उपक्रम हाती घेण्याचा एक प्रयत्न करीत आहोत. आज आपल्या या कार्यक्रमासाठी अतिशय बिझी शेड्यूल असताना ज्यांनी आपल्या या कार्यक्रमाला वेळ दिला, असे आपल्या व्यासपीठावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके, ज्यांना आपण गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या कार्याच्या माध्यमातून ओळखत आहोत, ज्यांची प्रतिमा व ज्यांचं नाव हे नाव तर त्यांच्या नावाने त्यांना सगळे आपण ओळखतोच, पण आज त्यांच्या कार्यामुळे, त्यांच्या धर्मकार्यामुळे ज्यांना धर्मयोद्धा हे नाव जनतेने दिलेलं आहे, असे आपले सर्वांचे लाडके नवनिर्वाचित आपले धुळे शहराचे आमदार धर्मयोद्धा अनुप भैया अग्रवाल या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आपल्या या भारत देशाचे माजी संरक्षण राज्यमंत्री आदरणीय बाबासाहेब भामरे, तसेच या धुळे महानगरीचे माजी उपमहापौर, माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, तसेच धुळे शहर भाजपाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय गजेंद्र शेठ अंपळकर, भाजपा नेते सुशीलजी महाजन, आमचे मामाश्री आदरणीय सुनीलजी बैसाने, धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष आदरणीय मनोजजी गर्जे, उपाध्यक्ष आदरणीय अतुलजी पाटील, ज्येष्ठ पत्रकार.
आयोजित केला. दरवर्षी जे शिवजयंतीला छत्रपती शिवाजी महाराजांची ही प्रतिमा विविध भागातील नागरिकांना भेट देत असतात, असे आमचे बंटी भाऊ मासुळे, फिक्स नगरसेवक. आता सुनील दादांनी भरपूर काही सांगितलंय, पण आम्ही कधी बंटी दादाला काही बोललोच नाही, तरी सुनील दादा त्याची शिफारस करत होता. आमच्या बंटी भाऊचं कार्य हा अतिशय सुंदर आणि चांगलं कार्य आहे. फक्तच कार्यक्रमाच्या माध्यमातूनच नव्हे, तर या भागातील विकास असेल, ज्या ठिकाणी आज आपण बसलेलो आहोत याच ठिकाणी तुम्हाला वर्ष दीड वर्षात भव्य असा मॉल दिसणार आहे आणि ती संकल्पना आमच्या बंटी दादाची. त्या मॉलच्या वर या सर्व शाळा आपण टाकणार आहोत. ही संकल्पना आमच्या बंटीची आहे. तर असा दूरदृष्टिकोन असलेला आमचा हा नगरसेवक.
या ठिकाणी शिवरायांच्या विषयी महाराजांनी सांगितलं, संभाजी राजांच्या विषयी महाराजांनी सांगितलं आणि आपण सर्वजण त्यांचे मावळे आहोत. राजांच्या जे स्वप्न होते ते आपल्याला पूर्ण करायचे. हिंदवी स्वराज्याची स्थापना हे महाराजांचं स्वप्न होतं, तेच करणार आहोत. मित्रांनो, काही गोष्टी अशा आहेत जे तुम्हाला अजून माहिती पण नाही आहे. भरपूर कार्य आपलं त्या माध्यमातून चालू आहे, हळूहळू तुमच्या लक्षात येईल. इथं माझे मीडियाचे सर्व बांधव आहेत, जर मी काही बोललो तर ती गोष्ट लगेच लीक होणार आहे, म्हणून मी ते आज बोलणार नाही, पण तुम्हाला प्रत्यक्ष काही दिवसातच त्याचे परिणाम दिसायला सुरुवात होतील. तुम्ही एक लक्षात ठेवा, ब्रह्मा विष्णू महेश आपले देवांचे नाव आहेत. राम दोन अक्षरी, कृष्ण दोन अक्षरी, शिव दोन अक्षरी. शिवाजी महाराज शिव होते दोन अक्षरी, संभाजी महाराजांचं खरं नाव शंभू राजे होतं दोन अक्षरी, आणि आमच्या बंटीचंही दोन अक्षरीच आहे. जो धर्माची रक्षा करतो, जे परमभक्त गौरक्षक आहेत, गौ सेवक आहेत, अशा लोकांना देवाचा तर आशीर्वाद असतोच, परंतु आपल्या सर्वांचाही आशीर्वाद असतो. मित्रांनो, आजपर्यंत आपण सर्वांनी भरपूर भरपूर काही काही ऐकलं असेल, भरपूर आश्वासन ऐकले असतील, परंतु मी जे जे तुम्हाला बोललो होतो इलेक्शनच्या पिरियडमध्ये, मला सर्व काही आठवतंय आणि टप्प्याटप्प्याने त्या सर्व गोष्टी मी केल्याशिवाय राहणार नाही. लोक मिटिंग घेतात आणि त्याच्यात सांगता, जर एखादा कुत्रा मेला तरी इतकं बाव करा का याला जबाबदार अनुप अग्रवालच आहे.
हरकत नाही, तुम्ही करा. 100 सोनार की तो एक लोहार की. मी एकच हातोडा मारेल आणि लवकरच मारेल. करायला काहीच नाहीये. 15-15 वर्ष तुम्ही या शहरावर राज्य केलं. माझ्या एकही बसलेल्या माणसाला कधी भेटायलाही तुम्ही आले नाही, कधी त्यांचं दुःख जाणून घेतलं नाही. एक या शहराचा विकासाचं काम तुम्ही करू शकले नाही, एक उद्योगधंदा आणू शकले नाही. मी वचन दिलं होतं, रोज पाणी देईल. आदरणीय डॉक्टर बाबांच्या आशीर्वादाने, आमच्या दोघांच्या तिघांच्या मेहनतीने आज धुळे शहराला एक दिवसाआड पाणी आपण देतोय. रोज सुद्धा पाणी देऊ शकतो आपण, परंतु एक दिवसाआड जे पाणी देतोय तेही वाया जात आहे. का? पाणी सर्व काही होतं, नियोजनचा अभाव, नेत्यांची इच्छाशक्ती नव्हती काम करायची. हे फक्त तुमच्या आशीर्वादामुळे शक्य झालेलं आहे. मार्च नंतर तुम्ही नदीकाठी फिरायला जाल ना, तर तुम्हाला असं वाटेल का आपण विदेशात फिरतोय. मी हे आज शब्द देतोय तुम्हाला, मार्च नंतर तुम्ही जाऊन बघा, तो रस्ता कसा चकचकाट करून टाकेल मी एकदम. उद्योग बाबासाहेबांच्या आशीर्वादाने सुलवाळे जामफळ तयार झालेला आहे. नरडाणामध्ये L&T cement, wonder cement अशा मोठ्या मोठ्या फॅक्टरी चालू झालेल्या आहेत. अजून मोठे मोठे उद्योग येत आहेत. टेक्स्टाईल हब येतोय, ड्राय पोर्ट येतोय, एअरपोर्टचं नाईट लँडिंग आणि हे सर्व लवकरच चालू होणार आहे. हे सर्व तुम्हाला 2-3 वर्षात सर्व गोष्टी या शहरात दिसतील. करायची इच्छाशक्ती पाहिजे, काम करणारा माणूस पाहिजे. माझ्या मित्रांनो, माझ्या बहिणींनो, तुम्हाला एवढंच सांगेल, येणारा काळ स्थानिक स्वराज्य संस्थेचा आहे. वेळ आहे, फार वेळ आहे अजून, परंतु विरोधक ज्यांनी कधीच काही काम केलं नाही ते तुमचं डोकं फिरवायचं काम करते. त्यांचं एकच उद्योग आहे, डोकं फिरवणे.
धुळे शहरात जेही विकासाचे कामं चालू आहेत, त्यांच्या बाबतीत माहितीच्या अधिकारामध्ये पत्र चालू झाले. तुम्ही तर काहीच केलं नाही आयुष्यभर. टावर गार्डनला जा, टावर गार्डनला बघा जाऊन, किती जोरात त्या ठिकाणी काम चालू आहे. राजमाता अहिल्याबाई होळकरांचं आपण त्या ठिकाणी स्मारक बनवतोय. एकीकडं वल्लभभाई पटेलांचं स्मारक राहणार आहे. गार्डन बघा, तिथं मध्ये चौपाटी येणार आहे, MP theatre आहे. त्याचंही माहितीचा अधिकार म्हणजे त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं चिरीमिरी काहीतरी मिळेल. पहिलेच 2.5 वर्ष या उबाठा सेनेचा तो नानू परदेशी, त्यांनी कंप्लेंट करून काम बंद पाडलं होतं. सत्ता बदलल्याबरोबर आदरणीय गिरीश भाऊंकडनं मी ते काम चालू करून घेतलं, निधी आणली आणि आता परत पत्रकबाजी चालू. या अशा लोकांना जर ठेचायचं असेल तर आपल्याला सर्वांना एकत्र यावं लागेल आणि या शहराचा विकास करावा लागेल, अन्यथा या शहराचा हे लोक विकास होऊ देणार नाही. बघा, असं वाटतं नाला नाही, गडर राहून गेली ती. आता तिथलं अतिक्रमण तोडायचं मी काम चालू करतोय, तेही पोटात दुखतंय त्यांचं. कशासाठी? कितीही दुखलं तरी मी ते अतिक्रमण तोडणार म्हणजे तोडणार. अहो, दत्त मंदिरच्या भाजीपाल्यावाल्यांना आपण उठवलं, नवरंग पाणीच्या टाकीमध्ये शिफ्ट केलं, तिथं जाऊन त्या विक्रेत्यांचे डोके फिरवतायत. अरे, तुमचा तर इथं धंदाच होत नाही, परत रोडावर जा. कशासाठी? किती द्वेषभाव ठेवणार? जनतेने तुमचा पराभव केला ते स्वीकार करून घ्या. रिकामचोट EVM मशीनवर बोलू नका. असो, वेळ प्रसंगी सर्व सांगू, भरपूर सांगायचं आहे आणि भरपूर अजून तर काळ बाकी आहे, पण एवढंच सांगेल शेवटी, मी तुम्हाला प्रत्येक वेळेला मिल परिसरात जेव्हाही आलो, प्रत्येकाला सांगितलंय, मी जर निवडून आलो तर या शहराचा आमदार नव्हे, या शहराचा सालदार म्हणून वागेल आणि नक्कीच मी तसाच वागेल. काही काम असेल, अर्ध्या रात्री सांगा, करायचा पूर्ण प्रयत्न करेल. आणि बंटी दादा, आपल्याला या कार्यक्रमानिमित्त फार फार शुभेच्छा देतो आणि खरंच अतिशय सुंदर असे कार्यक्रम आपल्या हाताने कायम घडतात आणि भविष्यातही घडत राहो, एवढंच या ठिकाणी बोलतो. जय श्री कृष्ण.